न्यूज आवाज महाराष्ट्राचा टेंडरमध्ये लक्ष घालणारा नव्हे तर लोकांचे प्रश्न सोडवणारा कार्यकर्ता म्हणून राहुल कलाटेची ओळख आहे तुतारीच्या जागृतीने जागे झालेल्या लोकांच्या मताने विकासाची गंगा आणायचं काम राहुलकडून केलं जाईल याची मला खात्री आहे त्यामुळे त्याला एकदा संधी द्या अशी भावनिक साथ राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार शरद पवार यांनी वाल्हेकरवाडी येथील सभेत चिंचवडच्या मतदारांना घातली आहे जी रॅली आपण या ठिकाणी आयोजित केली त्याला उपस्थित असलेले आमचे जिल्ह्यात सरकारी होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्यासाठी महाविकास आघाडीच्या वतीनं त्यांची उमेदवारी काँग्रेस पक्ष उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालचा शिवसेना पक्ष राष्ट्रवादी आणि अन्य सरकारी या सगळ्यांचे विविध नेते आणि उपाशी ध्वनी बनले जाण्यामध्ये तुम्ही सगळ्यांनी आपली शक्ती दाखवली आणि मतदारसंघाच्या भागात भागातून लोकांना अभिवादन करून आज या ठिकाणी आपण प्रत्यक्ष भोसले आहोत 日本の人はかさで、私たち,れち、私、ま、た、あ、ちさにれさ、私、ま、た、あ、ち、私たち、るたち、私たち、私たち、私たち、私たち、私たち、私たち、私たち、私たち、私たち、私たち、私たち、はたち、私たち、私たち、私たち、私たち、私たち、私たち、私たち、私たち、私たち、私たち、私たち、私たち、私たち、私たち、私た गेली पाच सात महाराष्ट्राचं चित्र हे काही चांगलं नाही असं दिसत नाही एक काळ असा होता की देशामध्ये महाराष्ट्र एक नंबरचं राज्य होतं सावण्याच्यासारखे जे मुख्यमंत्री होते त्याच्यानंतरच्या काळामध्ये अनेकांनी जबाबदारी सांगावी पण स्वच्छ कसा प्रयत्न आणि राज्य एक समोर राहिलं पाहिजे अधिकालच्या काळामध्ये ही सत्ता काही सगळ्याच लोकांच्या हातामध्ये आली आणि आपण बघतो शिर्थ बदल आज आपण शिल्स या परिषद आहोत हा एक नवीन परिसर सहाशाच्या दृष्टीने विकसित करायचा प्रयत्न राहा मला असंच आहे की अण्णासाहेब आणि डॉक्टर हारे आणि त्यांच्या अनेक सरकारी त्यांनी खाले असताना या भागाला एक प्रकारचा चेहरा दिला अनेक प्रकारच्या सुविधा दिल्या आणि देशामध्ये એ કથા વિકસિત કરાયો હાજર પ્રશ્ન આવક અતર આનેક ગોષી એ જનરે વાદે અધિકલ હિન્દિસ નાનાસાહેબ મહારાજ સહકાર આખી ભાર કર હજારો લાં ભાગી સુધારણી એ કાળજી ઘટી એ સગ્યા જમી બાજુ આજ જમી બાજુ દસત નહી આજ બાજુ ચહેરા આજ ખરાબ असंच इथं याची ठिकाणी मला एक काळ असा होता की महाराष्ट्राच्या देशाच्या लोकसभेमध्ये निवडणुकीसाठी मी उभा होतो आणि चिंचवड विधानसभेचा जवळपास साठ टक्के भाग माझ्या लोकसभा मतदारसंघात होता आणि बाकीचाही भाग त्याचाच होता आणि त्यामुळे माझ्या संपर्क असेल अधिकाच्या काळामध्ये माझा संघर्ष कमी झाला पण एक प्रश्न बघायला मिळाली की मूलभूत गरजा ज्या असतात त्याच्यामध्ये पाणी असेल लाईट असेल सारखेची सुविधा असेल इन्फ्रास्ट्रक्चर असेल गेल्या काही वर्षामध्ये या संदर्भात इथं हवं त्याचं काम झालं नाही त्याचा परिणाम का झाला समान याच्यामध्ये आय टी कंपनीच्यासाठी या मार्गाचा नाव होता जवळ फार तीस पस्तीस कंपन्या आज इथून निघून गेल्या आणि त्याचं कारण त्यांना हवाच्या सुविधा देऊ शकत नाही हजारो लोकांचं काम आणि कामाचा अधिकार त्यांनी उद्योग राहाव ह्याची तर कोणत्याही स्थिती आपल्याला शोधणार आहे त्याच्यामध्ये દુરસ્તી પાણી જ હાજર ગેલી દાહ વર્ષ સત્તા હોતી ત્યા લોકો સત્તા વિનિયોગ તમને સોળવણી કે અવસ્થા આવી અને તે અવસ્થા બદલાયી પરિવર્તન સત્તામાં બદલ એ કામ આપે અને તે સાથે आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असो काँग्रेस पक्ष असो शिवसेना असो आम भारती असो आणि सगळ्यांनी हे सर्व तिचा चेहरा बांधायचा तिचं परिवर्तन करायचं आणि ते कवी लोकांचे प्रश्न सोडवणार नेतृत्व या ठिकाणी आणायचं आणि त्या दृष्टीने त्या तिनच्या भागामध्ये राहुल कराय अभ्या सगळ्यांनी केलेली आहे अनेक खेळ महानगर जी काही कामाचा अनुभव त्याला उत्तम नागरी फेस्टाचा त्यांचा हा उत्तम आहे आणि काही झालं तर इथे ज्यांच्याशी प्रश्न सोडवायचे हा मित्रांचा त्यांचा निर्धार आहे आणि त्यामुळे तुमच्या फक्त सोडव ज्याला आहे अशा व्यक्तीचा विधानसभेचं नेतृत्व करण्याची संधी त्यांना दिली पाहिजे आणि त्यासाठीच उदाहरणारी निवडणुकी अत्यंत होत आहे ते शिकून किंवा सगळ्यांना माहिती आहे तुचाळी वाजवण्या माणूस त्या तुचाळीतून एक प्रकारची जागृती करायचं आणि त्या जागृतीने जाग्या झालेल्या लोकांच्या सामुदायिक शक्तीतून आम्ही इचं परिवर्तन जर करू तर विकासाची गरजा त्या ठिकाणी आणू या दृष्टीनं त्यांच्याकडून काम केलं जाईल याची मला पूर्ण प्रमाण करते आणि त्यासाठीच मी सांगतो या ही उमेदवारी ही सामान्य माणसाच्या प्रश्नाला न्याय देणारा कार्यकर्ता होईल ती यामध्ये लक्ष देणारा कार्यकर्ता नाही लोकांच्या प्रश्नात やんじゃなら、誰かさ、お兄さんさ、で、おきて、あさら、わら、さ、さ、やんちゃ、ういう、は、さ、うれ、うれ、いう、あ、うれ、な、え、だ、そういう、さ、じ、や、て、て、しゅ、あら、で、そのあいだ、ふうに、さ、さ、し、そう、あなあ、ね、せ、りや、み、だ、こ、で、しょ、わら、で、あ、さ、し、や、ね、うれ、そ、さ、さ、さ、さ、さ、さ、さ、さ、さ、さ、さ、さ、さ、さ、さ、さ、さ、さ、さ、さ、さ、さ、さ、さ、さ、さ、さ、さ、さ、さ、さ、さ、さ、さ、さ、さ、さ、さ、さ、さ、さ、さ、さ、さ、さ、さ、 जायचं असाव्या सगळ्यांची रो जय जय महाराष्ट्र पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र एटीन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा